CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
विशाळगडाजवळील गजापूर येथे झालेल्या हिंसाचार जाळपोळीमुळे लोकशाही विचारांना गालबोट लागलेलं असून जनतेला शांततेचं आवाहन करण्यासाठी इंडिया आघाडी आणि शाहूप्रेमींच्या वतीनं शिवशाहू सद्भावना रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांची कोल्हापुरी भूमी आहे आणि या भूमीवर धार्मिक द्वेष पसरवत अशांतता माजवणाऱ्यांचा उन्माद खपवून घेतला जाणार नाही. तसेच कोल्हापुरात शाहू महाराजांचा विचार हा जनतेनं केंद्रस्थानी मानला आहे आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांच्या विचारांच्या जनतेनं विशाळगडच्या घटनेचा निषेध केलेला असून शांततेचं आवाहन करण्यासाठी शिवशाहू सद्भावना रॅली काढण्यात आलेली आहे. शाहू समाधीस्थळ ते शिवाजी पुतळा अशी रॅली निघाली आहे.
1.5 वर्षात दुसऱ्यांदा सद्भावना रॅली काढण्याचा हा प्रसंग इथं कोल्हापुरात आला आहे. हा यायला नको होता, पण तो आला आहे आणि याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतं आहे की इथलं वातावरण जे समतेचं वातावरण आहे, सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं वातावरण आहे, हे मुद्दामून बिघडवायचा प्रयत्न निश्चित चालू आहे. ढोंगी पदाचं का प्रश्न येतच नाही. मदत म्हणजे मदतच आहे, कमी आहे किंवा जास्त आहे, पण मनापासून जेव्हा वाटतंय आपल्याला मदत करावी तेव्हा आपण जाऊन मदत करतोय. दंगल निश्चित थांबवता आली असती, त्यात काही प्रश्नच नाही आहे आणि त्यांनी थांबवली नाही म्हणून हे घडलं. दोन भूमिका वेगवेगळ्या व्यक्तींची राहू शकते आहे आणि माझी भूमिका आहे ती मी स्पष्ट केली आहे. तो चुकीचा आहे. त्यावेळेस काय होतं, मी स्वतः व्हिडिओ परत एकदा बघितला, तिथं काय चालू होतं, सगळ्या बायकांचं आणि पुरुषांचं जोरजोरात बोलणं चालू होतं, ऐकू येत नव्हतं काही. तेव्हा मी बरोबर ऐकण्याच्या दृष्टिकोनातून जरासं असं केलं, हात वर केले, असा त्यांनी अर्थ घेतला. आपण त्यांची माफी मागण्यासाठी गेलो होतो, आपण त्यांना मदत करण्यासाठी गेलो होतो. अर्थातच जोपर्यंत त्यांना कोल्हापूर आपल्या ताब्यात घेता येत नाही तोपर्यंत पूर्ण महाराष्ट्र त्यांना घेता येणार नाही हे त्यांना निश्चित माहीत आहे.
परंतु कोल्हापूरवर वारंवार या गोष्टी घडतायत आणि कोल्हापूरकर म्हणून, राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीतले नागरिक म्हणून आपण कुठेतरी आवाज उठवणं गरजेचं आहे. शेवटी आता मी आणि महाराज इंडिया आघाडीचे आम्ही सगळे जाऊन आल्यानंतर आमच्यावर पण ट्रोलिंग चालू आहे. आता शांतता समाजामध्ये केल्यावर सुद्धा ट्रोलिंग होत असेल तर मला वाटतं अवघड आहे. समाज कुठल्या दिशेला चालला हे आपल्याला कळत नाही, हे वास्तव आपल्यासमोर आहे. म्हणून मला फार बोलायचं नाही, आम्ही बोललेलो आहे. विशाळगडच्या अतिक्रमणाचा विषय वेगळा आहे आणि गजापूरचा विषय वेगळा आहे. काल अनेकांनी ते दोन्ही गोष्टी जोडण्याचा प्रयत्न केला.
मी आता काल यादी मागितली, विशाळगडवरचं अतिक्रमण उपमुख्यमंत्र्यांसारख्या व्यक्तिमत्वानं त्याच्यावर वक्तव्य करणं की महाविकास आघाडीला अमकं अमकं वाटतंय आणि अमका झेंडा वगैरे हे बोलणं त्या राज्याला किती शोभतं. उपमुख्यमंत्री राहिलेलं व्यक्ती, मुख्यमंत्री राहिलेलं व्यक्तिमत्व, आज गृह खातं त्यांच्याकडे आहे, सेन्सिटिव्ह खातं त्यांच्याकडे आहे. अशा वेळी अशा पद्धतीची आपली वक्तव्य, सत्तेच्या माध्यमातून केलेली वक्तव्य समाजात त्याचे काय पडसाद उमटतील याचा विचार ते करत नाही. विशाळगडवरची अतिक्रमण कुणाची होती? सर्व समाजाची त्या ठिकाणी होती, मुस्लिम समाजाची होती, हिंदू समाजाची होती. मी नावं मुद्दामून या ठिकाणी वाचून दाखवतो. सुरेश वेळा, पांडुरंग फोंडे, इस्माईल मुजावर, गोविंद जंगम, मुबारक बांगे, हफीज शेख, गंगाराम भोसले, केरू भोसले, भाऊ डफळे, वहिदा कागदी. कुणाची होती? सर्व समाजाचे अतिक्रमण होते. भूमिका ही विशाळगडवरचे अतिक्रमण निघण्याबद्दल कुणाची भूमिका नाही अशातला विषय त्या ठिकाणी नव्हता. माझा प्रश्न काल देखील होता की कोर्टाचं कारण सांगून ही अतिक्रमण 14 तारखेपर्यंत कशी थांबली? मग कोर्टाचा स्टे होता तर महाअभियुक्तांनी परवानगी कशी दिली या अतिक्रमण काढायचे 15 तारखेला? म्हणजे हे सगळं घडवायचं होतं आणि मग ते घडल्यानंतर आम्ही कारवाई करून स्वतःला हिरो करण्याचा प्रयत्न या राज्यातल्या सत्ताधारी मंडळींनी त्या ठिकाणी केला. यात नुकसान काय झालं? नुकसान महाराष्ट्राचं झालं. जी या कोल्हापूरचं फॅब्रिक आहे, जे या महाराष्ट्राचं सर्व धर्म समभावाचं फॅब्रिक आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली तो घटनेला या ठिकाणी बाजूला सारणारा प्रकार आज त्या ठिकाणी घडला. आज सत्ता पक्षातलं उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी आले, तेही कुणाला न कळवता आलेत. आम्ही आमदार आहोत, खासदार आहोत, एखादी बैठक त्यांनी घ्यायला पाहिजे होती. इथं काय चाललंय काय नाही सगळ्यांशी चर्चा करायला पाहिजे. ते आलेलं आम्हालाही माहित नाही, आम्ही माध्यमातून बघतोय ते आलेले आहेत, ठीक आहे आलेत, आता त्याची माहिती त्यांनी घ्यावी, कारवाई कुणावर करणार हे घ्यावं. आज जे चितावणीखोर करतायत किंवा आज पत्रकार परिषदा घेऊन याचं समर्थन करतायत, ह्यांची मुलं तिथं त्या ठिकाणी कुठं गेलेली नाही, ते व्लॉग काढत फिरतायत, ते लॉक काढत घरात फिरतायत, ते कुठं तिथं जात नाहीत.
होय, बरोबर.
हिंदुत्व जपण्यासाठी, हिंदुत्वाचा पुळका असण्यासाठी ते कुठं जाताना आपल्याला दिसत नाही. आज जी काही मुलं त्या ठिकाणी आहेत त्यांना पुढं बहुजनातली मुलं पुढं करायची आणि आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. काही बालिश माणसं वक्तव्य करतायत. आम्ही उद्या सकाळी आदरणीय शाहू महाराजांनी त्या ठिकाणी भगिनी पुढची सांगते, माझ्या कानातलं काढून घेतलं, महाराज मला सांगतायत तिच्या कानातलं सुद्धा बंटी काढून घेतलं हे मला सांगताय, आणि त्यावेळी दोन्ही हात वर गेल्यावर ते माफी मागतायत अशा पद्धतीचं व्हॉट्सअप फिरवणं. आम्ही उद्या त्या संदर्भातला गुन्हा या ठिकाणी दाखल करतोय. आम्ही काँग्रेसच्या वतीनं, इंडिया आघाडीच्या वतीनं ज्यांनी हे या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यावर त्या ठिकाणी फेसबुकवर किंवा सोशल मीडियावर टाकलेलं आहे, त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करा अशी मागणी त्या ठिकाणी करणार आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच की खोटं बोलायचं काम ही मंडळी सातत्यानं त्या ठिकाणी करताय. आणि म्हणून आज आम्ही गेल्यानंतर, इंडिया आघाडी आपण सगळे गेल्यानंतर मग संध्याकाळी जेवणाची व्यवस्था केली. प्रशासन एवढं एवढं निष्ठुर प्रशासन कधी झालं मी माझ्या आयुष्यामध्ये बघितलंय. मी 19 वर्ष आमदार आहे. ज्यावेळी संकट येतं, एखादी गोष्ट होते, त्यावेळी प्रशासन तत्परतेनं कामाला लागतं. मग त्यांना निवारा देण्याची व्यवस्था असू दे, एखादं धान्य देण्याची व्यवस्था असू दे, स्टँडिंग GR आहे की ताबडतोब व्यवस्था केली पाहिजे म्हणून. परंतु इथं आम्ही गेल्यानंतर त्या दिवशी रात्री जिल्हाधिकारी महाराजांना आणि आम्हाला सांगतायत आज संध्याकाळी जेवणाची व्यवस्था लोकांची त्या ठिकाणी करू. म्हणजे हे सगळं सुनियोजित या ठिकाणी आहे. माझी कोल्हापूरकरांना विनंती आहे, हे वेगळ्या पद्धतीनं आज माझ्यावर काही लोक टीका करतायत, हे आधी कसं बोलतायत, त्या सगळ्या बालिश लोकांना मला सांगायचं, मी 6 वर्ष गृह खात्याचा मंत्री होतो. या राज्यामध्ये गृह खातं मी 6 वर्ष सांभाळलेलं आहे. मला थोडीफार ज्ञान आहे, माझी थोडीफार माहिती असते, वातावरण काय चाललेलं आहे, एकूण वेगवेगळ्या पद्धतीनं प्रसार माध्यमातून काय होत आहे, ही सगळी माहिती सामान्य माणसं आम्हाला भेटत असतात, सांगत असतात. आणि एखादा